मला ते पाहिजे पाहिजे यांचं. एखाद्या मला म्हणजे पाहता पाहिजे बाहेर मात्र.
रेडे आहेत.
त्या नांदाच्या.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि आता आपण चाललो आहे नदीवरती. तर आपण जे काल गळ लावलेले ते पाहण्यासाठी आज आलेलो आहोत आपण. तर बघूया आपल्याला काय काय मासे भेटत आहेत. तर सतीश आहे इकडे माझ्यासोबत. तर येऊन आता आम्ही नदीवरती पोचलो आहोत. पहिलाच गल बघितला आणि पहिल्याच गलाला सुतेरी लागलाय. पण काय झालंय माहिती बघा, खेकड्याने खाल्ले, लय लवकर लागले असेल तर पोट पूर्ण फाडलाय. हे बघा, दुसरा मासा भेटलेला आहे. खवल आहे, खवल चांगली जबरदस्त खवल आहे, मोठी.
तो पल्ली घालून
निघाली ना लगेच गलातून, लगेच निघाली. एकदम चिटपुट आहे. रात्री पण असंच गल असेल, एकदम थोडा नॉर्मल लागला असेल. हे बघा,
हो.
हे बघा, जबरदस्त मोठी आहे. वाव. अरे तर बघा आम्हाला चौथ ऐशोपूर गल कुठे ना बाहेर निघालाय तो.
बाहेर गेलो आहे.
हे बघा, ऐर भेटलाय, ऐर. चौथा मासा जबरदस्त आहे. वा, हे बघा, गल कुठून बाहेर पडलाय, गालपडातून गल.
नाही तो गर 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 गर
तर बघा हा मासा नंबर 6. एक पाचवा आमचा मासा होता, तो बारीक खरबा होता, तो खाल्ला नाही. बघा पुन्हा शिवड्याची पाच. हे बघा चालतंय, जिवंत आहे अगदी. बरणीमध्ये टाकूया.
दाता पिशी टाकून घेऊन जा वास नाही.
नजारा बघा. तर आपल्या आणखी इकडे जवळजवळ इकडे 12 गल इकडे वरच्या बाजूला आहेत आणि सांगड आहे. सकाळचं वातावरण बघा एकदम जबरदस्त. काय नाही. आतमध्ये आणलं नाही, तोडलं. आई शपथ, बघा गल तोडून गेला मासा. हा, मोठा मासा लागला असणार, तांबूशा वगैरे.
दणका मारून.
काय नाही. इथं गल अडकलाय आमच्या दगडामध्ये. खेकड्याने नेलं नसेल आतमध्ये. तर आता सगळे गल काढून झालेले आहेत. शेवटची आता आपली दावण काढायची बाकी आहे. तर आता आपण जातोय आतमध्ये काढायला. तर मित्रांनो, आपल्याला सांगडीला एकूण 3 मासे भेटलेले आहेत. बघा, ही पहिली खवल सांगडीला लागलेली, जबरदस्त मोठी आहे चांगली.
सांगडीची
ए, जिवंत आहे, जिवंत आहे. जिवंत आहे. बघा ऐर बार छोटा आहे पण ठीक आहे. सुतेरी, अशी सुतेरी पाहिजे होती. जिवंत आहे तो पण. आणि एक खरबा. हे बघा, 2.5-3 किलो झाले. 3 किलो होतील बहुतेक, होतील. 3 किलो आहे, 3 किलो. तर इकडे मित्रांनो नजारा ना जबरदस्त आहे. इकडे वरती गेलो ना तर वरती थोडंसं सपाट आहे, अगदी भारी व्ह्यू आहे. तर मित्रांनो, इकडच्या सगळ्या जमिनी आहेत ना ऑलरेडी विकल्या गेलेल्या आहेत, बाहेरच्या लोकांनी सर्व खरेदी केलेल्या आहेत. तर पुढे थोडं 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 आता डेव्हलप इकडे करतील. वरून रस्तासुद्धा गेलेला आहे, तर त्यामुळे इकडच्या सगळ्या जमिनी नदीकाठच्या सर्व विकल्या गेल्या आहेत. सतीशभाई किती असतील? हां, ऐरच 1 किलोच आहे बहुतेक.
थोडी दोन आहेत आपल्याकडे.
हां,
बरोबर.
हा, हिला गवत बघा भरपूर आहे. हे बघा, काय दिसत पण नाही खाली दगड. जबरदस्त बघा व्ह्यू बघा, अगदी सपाट माळरान, हिरवं हिरवगार गवत आणि सकाळचं वातावरण इथं धुकं लागलंय बघा. तर फायनली आपण पोहोचलेलो. अरे पाय सरतात हे बघा, गवतातून ना पाय सरतात आणि काय दिसतच नाही. हे बघा आमचा पाटण्याचा पर्या.
वा. तर मित्रांनो, यावर्षी आपण सांगितलेलं की बाबा या तारखेला दुसरा बहर फुटेल, पण अल्ब्यांचा बहर काय आलाच नाही. दरवर्षी अल्बी त्या टाईममध्ये होतात, तर जो मोठा बहर होतो तो यावर्षी आला नाही. एकच बहर आला अल्ब्यांचा, दुसरा बाकी आहे बहुतेक. हा म्हणतात गणपतीला पण फुटतात. हा खाली खाली जातोय. तर बघा मगाशी गेलो आपण दुसऱ्या रस्त्याने, आता आलोय दुसऱ्या रस्त्याने, पण हा रस्त्याने रहदारी नसते, त्यामुळे जंगल वाढलं, कोणी नाही येत ह्या बाजूने. असं हा जुनी पायवाट आहे. एकूण आम्हाला आता किती 5 ना की 6? हा 6 जास्त 8-9 मासे भेटलेत. तर आता घरी गेल्यानंतर तुम्हाला एकत्रित दाखवतो. तर बघा आता आम्ही घरी आलेलो आहोत. काकी गुरं सोडली? पूजेची तयारी ना, साफसफाई. तर बघा धुकं कसं लागलं आहे बघा, किती भारी वाटते आता. चिंचघर गाव तर दिसतच नाही इथून. हे बघा हे आमचं गाव आहे, सतीशचं घर आहे. असं गावातून रस्ता गेला आहे. हा इकडे जातो, इकडे मंदिराकडे, शाळेकडे. इकडे काही घरं आहेत, साई मंदिर आहे. बघा कसा व्ह्यू वाटतं गाव, बघा एकदम भारी. पण गावात माणसं नाहीत हा. ए सर,
ए माझ्या फोन माझा फोन.
ए साजिरी साजिरी आमच्या गावात
आजच्या गावात पप्पा साप, हा साप आहे.
कसं आहे? हा
हा साप सारखा दिसतोय.
साप आहे, साप आहे तो. हा
अजगर आहे का? सारखा दिसतोय.
अजगर नाही बघ, काय तांबूल काय ते म्हणतात तर कोणतं तांबूस आहे ना
तामिशा
सतीशची दोन्ही पोरं, सर आणि साजिरी.
व.
सतीशची आई आहे बघा.
नेल फोटो थांबा.
जा माझा पण माझा पण.
हा भीती वाटते.
मला अजगर वाटलं एकदम. पप्पा कडक कशी आलं?
सुषमा.
वा?
हा सापच आहे.
कोणता? हा हो.
जिवंत आहे.
मग इकडे लागलाय.
कुठे?
चल तुला नावं, तुला कोणती कोणती नावं आहेत माहिती ते सांग चल.
लागलाय पप्पा.
पप्पा आणतो तेव्हा बघतेस ना तू?
दादा तू हा खातो मच्छी?
हो. तू नाही खात?
ते सुरण ह्यांचं.
मी नाही खायत.
तू नाही खायत?
फोटो फोटो.
नाही पप्पा.
तू काय खातेस?
कालोख झाला की
ए फोटो फोटो काढ माझ्या ह्याचा फोटो काढ.
सकाळ झाली का नाही खायत?
कालोख झाला की खाते?
खाते.
कालोख झाला की खातेस?
ए ए फोटो फोटो.
पप्पा कोण आहे?
कोण आहे? कोण आहे? साप आहे? कोण आहे?
साप आहे.
अहिर.
अईर.
ही आपल्या पहिली पहिली भेटली पहिली.
काय माहिती.
हा, ही पहिली भेटली ही.
हो हो, ही पहिली, नंतरला ही पागून.
आणि ही ही दुसरी. तिच्याकडे नाही फुटला फाटला काय हा हा बघ.
ओ पप्पा, पप्पा.
चल सर्च, नाव सांग तुला कोणती कोणती माहिती माहिती आहेत नाव. अरे सांग तुला, तुला नाही माहिती?
ते नाव सांग ए.
पहिले शिकवलं नाही माझ्या पप्पांचे नाव. माझे नाव सर्श.
तुझं नाही माझ्या.
अरे तुझं नाही, हे माशांचं नाव. चल कुठली कुठली आहेत ती?
तामुषा.
हां, तांबूशा आहे कुठे? तांबूशा आहे त्याच्यात.
खवल्या त्या बघ, खवल्या खवल्या खवली.
अईर. खवळ आहे, खवळ. अईर.
हे बघ, हे पात, हे आता पप्पाने हातात घेतले ना, ती पात आहे, शिवड्याची पात.
खवल. पात. पात. शिवड्याची पात.
हे बघ, हे खवल,
पात्या.
पाटिया खवल.
इथं सुतेरी, ऐर, सुतेरी आणि इकडे
सुतेरी. अईर. सुतेरी.
भारी कोलब्या मग
कोळब्या.
इथे सुतेरी आहेत.
कोलब्या.
हो.
अहो, सुतेरी किती आहेत?
ए तू रात्र झाली की खातेस आणि दिवस झाला की खात नाहीस?
रक्त उडत. मी नाही खात.
अंधारातून,
आणि मासा हलत्या अजून त्या उठाय.
अंधारातून खातेस?
मला मासं नाही आवडत.
मग काय वाटतं?
एक दिवस खाल्ले पात अडकला.
त्याच्या मासाला काटा कमी बाबा, त्याला काटा अजिबात नसतो.
हा
त्याला काटा कमी ह्याच पाय पात्याला.
सांगितलं मी शाळेत.
हा,
आमलेट सोबत भाकरी खाते. आमलेट? आमलेट का अंडापुरी? अंडापुरी सोबत ना भाकरी खाते मी.
माशासोबत खा आज.
असे सोबत चांगली अंडापुरी खाशील.
तर मान मोठी कर.
नाही, माझ्या दातात ना काटा अडकते.
दातात अडकतं?
हो, एक दिवस इथं मला अडकलेलं इथं.
तिथं तिथं
दात तिथं आहेत तुझे? दात कुठे आहेत? <laughs> ब्रश नाही केलास ना?
नाही, मी पण नाही केलं.
मग आता लगेच बोल पुन्हा. ई फॉर, ई फॉर बैल, ई फॉर बैल,
ए फॉर बैल, ए फॉर गाय.
E for education. काय?
Education.
Education. E for elephant, E for eagle.
E for हरीण.
अरे <laughs>
बरोबर, I for हरीण. आईचं बाई कोणाचा हाय?
चला रे,
ए बाय करा मामाला. ए मामाला बाय करा.
चला बाय.
कापशी काय?
तर चला आता आपण जाऊ घरी, आपली वाटणी घेऊन आता आपण घरी चाललोय. हो बाबा. तर मित्रांनो बऱ्यापैकी मासे भेटले. तर आता आपण थोडेफार बनवू माझ्यापुरते. बाबांचा उपवास आहे तर माझ्यापुरते थोडेसे बनवेन. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो अशीच भेटत राहणार आहोत आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच गावाकडचे व्हिडिओज तुम्हाला पुढे पण पाहायला मिळतील. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.